माझ्यासोबत आहेत चिपळूणमध्ये नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणारे एक अपक्ष उमेदवार लियाकतभाई शाह. लियाकतभाई, नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये आपण उतरला होता आणि 800 मतांनी विजय होण्याचा दावा केला होता. प्रत्यक्ष 1632 मतं आपल्याला मिळाले, तितक्या मतांवर आपल्याला समाधान मानावं लागले. विजयाचं गणित कुठं चुकलं?
मुळातच सार्वत्रिक निवडणूक 2025 चिपळूण नगर परिषद मला काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सकपाळ साहेब यांनी उमेदवारी जाहीर केली होती. परंतु स्थानिक रत्नागिरी जिल्ह्यातील जे राजकीय घडामोडी जे काही नेते होते त्या मंडळींनी मला जाणून बुजून डावललं, म्हणून मला काँग्रेस पक्षातून माझे जिल्हाध्यक्षांनी हकलपट्टी वगैरे केली, पत्र दिलं, मला अपक्ष म्हणून मैदानात उतरावं लागलं. कारण गेले चिपळूणमध्ये मी गेले 10-15 वर्ष शहरामध्ये फिरत आहे, समाजामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये फिरून मी चिपळूण शहराच्या विकासासाठी जे जे काही करता येईल ते आपण काम प्रामाणिकपणे करत होतो. आज जो शहरामध्ये तुम्ही मचूळ पाण्याचा प्रश्न जो बघताय, हा प्रश्न गेले अनेक वर्ष भेसावडत आहे. जवळजवळ 25-30 वर्ष व्हायला लागली. आम्ही 2011 ते 16 या बॉडीत असताना तेथे मी होतो, बांधकाम सभापती बरकतभाई वांगडे होते, पाणी सभापती म्हणून मी काम करत होतो. त्यावेळेला आम्ही एक बहादूर शेखला मोठे मोठे दगड बोल्डर टाकून एक बंधारा बांधला. तो बंधारा एवढ्यासाठी बांधला होता की पाणी तिथं कायम स्थिर राहावं आणि ते पाणी ज्या तिथून उचलून आपण खेडीच्या जॅकवेलपर्यंत वरपर्यंत पोहोचावं आणि ते पाणी शहरात जास्तीत जास्त ठिकाणी आपल्याला पुरवठा करता येईल. त्याच्यानंतर पाणी सभापती असताना मी एक कांगणेवाडी येथे नवीन टाकी झाली, त्या टाकीतून खालच्या टाकीला आणण्यासाठी पाईपलाईन होता, तेही काम केलं, जेणेकरून उक्ताड वगैरे या भागात पाणी पुरवठा जो सुरळीत होऊ लागला. तसेच मचूळ पाण्यासाठी मी सुचवलं होतं की जी आपली कांगणेवाडीतली टाकी आहे त्या टाकीतून एक पाईपलाईन आपण जी गोळकोटला आपली जॅकवेल आहे तिथं आपलं विहीर आहे, त्या विहिरीत पाणी टाकून तिथून जर पंपिंग करून आपण गोळकोटच्या टाकीत पाणी टाकलं तर आपल्याला ते नदीतलं पाणी उचलताची काय आवश्यकता लागणार नाही. शहरातील सर्व भागांना पाणी जो आपलं खेरडी जॅकवेलचं पाणी आहे हे आपलं थोडंसं हे आहे पाणी म्हणजे मचूळ येत नाही, कारण खाडीचा भाग हा खाली संपतोय बाजारपेठेपर्यंत, त्याच्यामुळे मचूळ येत नाही, तो प्रश्न सुटेल अशा पद्धतीचे. तसेच मुरादपूर भागात आता जो पुलाचं काम चालू आहे, 2016ला सर्वे प्रथम मी तिथं केला की हा भविष्यात पूल होणं शहरासाठी आवश्यक आहे, ट्रॉफिक समस्या सुटेल, त्या भागात रहदारी वाढेल, अशा अनेक प्रकारची कामं मी गेली 8-10 वर्ष करत होतो. त्यामुळे मी ठरवलं होतं की नगराध्यक्षाची पदाची निवडणूक आपण लढवायची आणि मी पूर्वीपासून गेले 2-2.5 वर्ष जाहीर करत आहे. जर कोण आता म्हणत असेल की बाबा हा अपक्ष म्हणून राहिला किंवा नगराध्यक्ष पदाचा दावेदार, तर मुळात तसं नाही आहे. मी 2-2.5 वर्ष शहरात फिरून काम करत होतो आणि मी उभा राहणार आहे हे, आणि उभा राहण्याची माझी ही कल्पना आधीच होती आणि हे फिक्स होती. आता विषय तो जो मतदान आणि जे काही निकाल लागला हा फार धक्कादायक मला वाटला आणि जी मतं मिळाली ही फार मला जी अपेक्षा होती किंवा जी रणनीती आम्ही आखली होती त्यापेक्षा फार कमी मतं मिळाली. हे मला आता जनतेने दिलेला हा कौल आहे, हा मी मान्य करावाच लागेल. परंतु यापुढेही चिपळूण शहराच्या विकासासाठी म्हणा, जे काय आपलं योगदान किंवा आपल्या समाजातील सर्व जाती धर्मातील, मुळातच चिपळूणमध्ये एक शहर असं आहे की सर्व जाती धर्मपंथाचे लोक एकत्र राहतात आणि चांगल्या सुखा गोविंदा नांदत असतात. तर हाच सलोखा आपला कायम टिकावा. आपल्याला शहरासाठी काय योगदान देणारी जी आवश्यकता वाटत असेल तिथं आपण अवश्य काम करणार आणि जे आपलं समाजसेवेचं वृत्त आहे हे आपण यापुढेही चालू ठेवणार. आता मुळात मुद्दा काल उमेश सकपाळ यांनी तो अंडर बायपासचा जो मुद्दा मांडला, हा गेले मी वर्ष 1.5 वर्ष प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की आपण फ्लायओव्हर कॅन्सल केल्यामुळे चिपळूण शहरामध्ये 3-4 ठिकाणी अंडर बायपास करणे आवश्यक आहे. एक जसा आता तो आपलं जुनं पोलीस स्टेशन आहे तिथे, तसेच आपल्याला एक पागनाका जिथं आता सागर ऑफिस आहे, मेन प्लेस आहे, तिथंही अंडर बायपास पाहिजे. तसंच जो गुहागरवरून जो रस्ता येतो तिथंही अंडर बायपास पाहिजे. आणि हा रस्ता थोडा उंच करून अंडर बायपास जर ठेवले, कारण का आता पुलाचं काम बहुतेक होत आलेलं आहे, भविष्यात हा पूल व्हायला 15-20 वर्ष जाणार. तर एकंदरीत मी जे कोल्हापूर मुंबई बँगलोर हा बघितला की आता तिथं बरेच ठिकाणी ज्या त्रुटी झालेल्या होत्या पूर्वीच्या तिथं अंडर बायपास करतायत. तसाच ह्या आत्तासुद्धा आपल्याला संधी आहे की इथं चिपळूणमध्ये 4-5 अंडर बायपास केले तर तात्पुरता तरी शहराचा आणि या मुंबई गोवा मार्गावर जे अपघात होतात हे टाळू शकतात. असे अनेक कामं, अनेक निवेदनं आपण देत असतो. त्यामुळे आपण चिपळूणच्या जनतेसाठी नेहमी लढत राहणार आणि याच काम याच्या पुढेही नेटाने काम चालू ठेवणार.
नाही, ही तुमच्या विकासासंदर्भातले मुद्दे झाले, मतं झाली. पण माझा प्रश्न असा आहे की तुम्ही 800 मतांनी लीड घेऊन मी विजय घेऊन असा दावा केला होता, प्रत्यक्ष तुम्हाला तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली 1632. तर हे गणित तुमचं कुठं चुकलं? तुम्ही काय विश्लेषण केलंय?
गणित विश्लेषण म्हणजे जी काय मतं माझ्या समोरील उमेदवारांना मिळाली ही मला मतं फार जास्त वाटत आहेत आणि मला कमी मतदान का झालं याचा मी अभ्यास करीत आहे की एवढं मतदान कमी कसं झालं. मी शहरामध्ये अजूनसुद्धा फिरून जनतेमध्ये जात आहे आणि माहिती गोळा करत आहे. काही दिवस अजून वेळ लागेल, पण ते माहिती मी गोळा करत आहे की एवढं मतदान कमी का झालं.
पण जनतेमध्ये एक अशी चर्चा आहे जी अगदी सर्रास बोलली जाते की रमेश कदमांना पाडण्यासाठीच तुमचा वापर करून तुम्हाला उभं करण्यात आलं होतं. नेमकी वस्तुस्थिती आणि सत्यता काय आहे?
मुळातच हे सगळे आरोप हे सगळे बिनबुडाचे आहेत.
मुळातच रमेशभाई कदमांनी त्यांचं वय जर 75 झालं होतं, त्यांनी खासदारकी लढवली होती, आमदारकी लढवली, भूषवलेली आहे. 2 वेळा ते नगराध्यक्ष होते. त्यांना आता ह्या वेळेला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून त्यांनी उभे प्रामाणिक मत आहे की त्यांनी उभे राहणे हेच चुकीचं होतं. आणि मी पहिल्यापासून सांगत आहे, आज नाही.
नाही, पण हो त्यांच्या पक्षाचा विषय आहे ना, उभं राहणं की न राहणं हा त्यांच्या पक्षाचा विषय झाला.
बरोबर आहे, पण शहरामध्ये आपण जी बांधिलकी असते, सामाजिक असते, राजकीय असते, एक वय मर्यादा राजकारणाला काहीतरी आपण पण ओळखायला पाहिजे की आपल्याला वयात आता तुम्ही 75, 78, 80 वयपर्यंत नगराध्यक्ष होणार, हे त्यांनी पण ओळखायला हवं होतं. आणि आम्ही त्याची कल्पना आधी त्यांना दिलेली होती की बाबा अशा पद्धतीने. पण काय असतं, शेवटी राजकारण असतं, त्यावेळेला होतं, घडत असतं. आणि जी काय खोटी बोंबाबोंब अफवा पसरवल्या जात आहेत, कोण म्हणतं 50 लाख दिले, कोण म्हणतं 1 कोटी दिले, कोण म्हणतं 1.5 कोटी दिले. आता कोणी मला काय, कोणी कोणाकडून मी पैसे घेतलेले नाहीत किंवा कोणी मला सहकार्य केलं नाही.
या कोणी दिले पैसे तुम्हाला? अशा अशा असे आरोप होत आहेत.
अशा ह्या ज्या काय बाजारात मार्केटमध्ये ज्या बोंबा आहेत, तर मुळातच मी सांगत आहे की मी रमेशभाई कदमांची एक विधानसभाच्या वेळेला काम केलेलं आहे. आमच्याबरोबर 2004 2009ला माजी खासदार निलेश राणे साहेब होते, त्यांच्याबरोबरही काम केलेलं आहे मी. त्याच्यानंतर शेखर निकम बरोबर साहेब आहेत जे आमदार, त्यांच्याबरोबर मी विधानसभेला काम केलं दोन्ही वेळेला. त्याच्यानंतर आत्ताचे मुळात प्रशांत यादव साहेब जे उभे होते राष्ट्रवादीकडून, त्यांच्याबरोबरही काम केलेलं आहे. त्यांना माझ्या कामाचा अनुभव आणि पद्धत माहिती आहे. मी कधीही कुठच्या नेत्याकडून 1 रुपया घेतलेला नाही आणि यापुढेही घेणार नाही. जे काय आरोप करतात, कसं असतं राजकारणात आरोप होत असतात, पण जे कोण जर आरोपात तथ्य असेल तर त्यांनी भर चिंचनक्यात यावं. माझे समर्थक म्हणतात की जर त्यांनी पैसे दिले असेल तर त्याचा
असं समोर समोर येऊन कोण आरोप करणार नाही लियाकत भाई, ही फक्त चर्चाच आहे.
ना जर पैसे नाही नाही, जर कोणी पैसे दिले असं वगैरे सांगत असेल तर त्यांनी समोर येऊन सांगावं, बाबा आम्ही एवढी एवढी रक्कम यांना दिली. तर माझे समर्थक त्यांना म्हणतात की जर तो कोण येऊन जर बोलत असेल तर वेळ आली तर आम्ही लियाकतला पण जोड्यात मारू, पण तो खोटं बोलत असेल तर त्याला पण जोड्यात मारू. एवढा मी प्रामाणिकपणे शहरामध्ये आणि राजकीय याच्यात वावरलेला आहे.
म्हणजे ह्या चर्चांमध्ये काही तथ्य नाही आहे.
अजिबात तथ्य नाही, कोणी कोणाला काही दिलं नाही, फुकट या बोंबाबोंब. आणि कसं असतं, समर्थक असतात, माझे समर्थक असणार, काही भाईंचे समर्थक असणार, काही उमेदचे समर्थक असणार. हे समर्थकांचं एक मनात एक काय होतं, पराभवानंतर नाराजी असते, तर नाराजीबद्दल काहीतरी बोंब करायची, अफवा पसरवायच्या, किंवा कदाचित आमच्यातलेच काही लोक असतील की लियाकतच्या गेल्या वेळेला त्यांची मिसेस उभी होती, तिला जवळजवळ 4000 मतं मिळाली होती, आत्तासुद्धा त्याला मतं मिळाली. हे बा 1632 लोकांनी विश्वास टाकला आपल्यावर.
काही विश्वासच टाकला नाही असा प्रकार नाही, कारण आपल्याला उबाठा आणि काँग्रेसच्या उमेदवारापेक्षा जास्त मतं मिळाली. मतं ही कमी मिळाली ते मी मान्य करतो, पण त्यांच्यापेक्षाही जास्त मतं आपल्याला मिळालेली आहे. म्हणजे काहीतरी लोकांचा विश्वास आपल्यावर आहे आणि आपण त्या विश्वासापोटी त्या कार्यकर्त्यांना काय वाटत असेल मग बोंबा करतात. कदाचित काही लोकांना वाटत असेल liyakat Shah भविष्यात इथं आमच्या पुढे जाऊ नये, असे लोक बरेच असतात प्रत्येक पक्षात.
पण ज्यावेळी पक्षाकडनं अगदी जाणीवपूर्वक तुमचा अर्ज बाद होईल आणि तुमच्या सेकंड अनुमोदकाचा अर्ज वैध ठरेल अशी खेळी करण्यात आली आणि तुमचा अर्ज बाद झाला, तुम्हाला अपक्ष उभं राहावं लागलं, तर त्यावेळी तुम्ही असा निर्णय का घेतला नाही की आता आपण कुठेतरी थांबायला पाहिजे?
नाही, मुळातच कसं झालं, पक्ष गेली 10-15 वर्ष काँग्रेस म्हणून मी शहरात काम करत होतो. काँग्रेस पक्षाने किंवा वरच्या नेत्यांनी आम्हाला एकही रुपया दिलेला नाही. इथले प्रत्येक कार्यक्रम जे काय मदत असेल किंवा ज्यांना कोण सहकार्य करत असेल याला मी वैयक्तिक स्वतः करत होतो. कुठच्याही पक्षाने आम्हाला वरच्या यांनी कुठच्याही प्रकारे मदत केलेली नाही. एवढा सर्व पक्ष सांभाळत असताना, शहरामध्ये पक्ष जिवंत ठेवला असताना, लोकांच्या सुखादुःखात उपयोगी पडत असताना तर अशा पद्धतीने माझ्यावर अन्याय केला होता त्यांनी की त्या अन्यायाचा मला राग आला होता की कारण मला जाणून बुजून डावललं नाही आणि कदाचित liyakat Shah हा निवडून येऊ शकतो या भीतीने माझा गेम केलेला आहे. या हिशोबानेच मी अपक्ष म्हणून मैदान
पक्षानेच तुमचा गेम केला असं तुमचं म्हणणं आहे, थेट आरोपच आहे.
पक्षाने आणि इतर पक्षातील लोकही त्यामध्ये सहभागी होती. यापूर्वीही मी पण सांगितलंय की सर्व हे षडयंत्र रचलं गेलं की liyakat Shah याला भविष्यात पुढे जाऊ नये यासाठी हे षडयंत्र रचलं गेलं होतं.
तर कोणी रचलं काय? तुम्ही थेट नावं घेऊन काय?
नाही, मी मागच्या पण मुलाखतीत बोललोय मी की यामध्ये काँग्रेसचे आमचे नेते आहेत, दुसऱ्या पक्षाचे नेते आहेत, राष्ट्रवादीचे नेते आहेत, शरदचंद्र पवार गटाचे, काही उबाठाचे पण आहेत. आणि तो प्रामाणिकपणे माझा गेम करण्याचा प्रयत्न केला की liyakat Shah जर निवडणुकीत नसेल तर आपला विजय सोपा होऊ शकतो, अशी त्यांची गणित असल्यामुळे त्यांनी हे षडयंत्र रचलं.
पण उबाठाचे राजू देवळकर आणि काँग्रेसचे उमेदवार सुधीर शिंदे या दोघांच्या मतांची बेरीज जर एकत्र केली आणि आघाडीतर्फे रमेश कदम उभे असते तर ते कदाचित 1377 मतांनी निवडून आले असते. तुमचं काय मत आहे?
ह्या शेवटी कसं राजकारण आहे, जर तर
काही जाणीवपूर्वक आघाडी होऊच नाही आणि आघाडीतर्फे रमेश कदम उभे राहू नयेत असं एक खेळी करण्यात आली.
नाही, जर तर हे विषय राजकारणाचे असतात. जर मी उभा नसतो तर मतदान ते रमेश कदमांना गेला तर 100% कोणी सांगू शकत नाही, किंवा राजीव देवळेकर नसता तर ही मतं इकडे गेली, असं राजकारणात कोण 100% सांगू शकत नाही.
पण आता जे काँग्रेसचे 3 नगरसेवक निवडून आले ते तुमचे समर्थक मानायचे का की पक्षाचे आहेत ते?
ना, त्यांना मी निवडून आणेपर्यंत मी त्यांना जो शब्द दिला होता तो पूर्ण केलेला आहे, त्यांना आर्थिक सहकार्य केलेलं आहे. परंतु आता माझा त्यांच्यावरती कोणताही दबाव नसेल. जर ते स्वच्छेने कुठं काय म्हणत असतील तर ठीक आहे, पण माझा कोणताही त्यांच्यावर दबाव नसेल, कारण त्यांना काँग्रेस पक्षाचा सिम्बॉल घेऊन देण्यात माझाच हात होता. मी तेव्हा तालुका अध्यक्ष होतो, मीच त्यांना एबी फॉर्म दिलेला आहे, त्यामुळे ते आता काँग्रेस पक्षाचे आहेत.
बरं, तुमची पुढची वाटचाल कशी राहील?
भविष्यामध्ये आता मी जर आपल्याला समाजसेवा आणि जनतेचे कामं करायला सुरुवात आपल्याला कायम चालू ठेवायची असेल तर भविष्यात मी कुठेतरी जो सत्ता पक्ष आहे जेणेकरून जनतेची कामं झाली पाहिजे, आपल्या भागातील लोकांची कामं झाली पाहिजे, लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, या विचारात मी आहे. आणि कुठं संधी मिळेल तिथं योग्य ते न्याय देऊन त्यांचंही प्रामाणिकपणे जिथं कुठं जाईन, जी इच्छा आहे, जिथं कुठं मला संधी मिळेल त्यांचं प्रामाणिक काम करण्याची माझी इच्छा आहे.
आता सरकारमध्ये 3 पक्ष सहभागी आहेत. महायुतीचं सरकार आहे, राष्ट्रवादी आहे, भाजप आहे आणि shiv sena आहे. मग तुम्हाला तुमचं वैयक्तिक मत काय, कुठला पक्ष तुम्हाला न्याय देईल किंवा कुठल्या पक्षात तुम्हाला जावंसं वाटतं?
बरोबर. नाही, मुळात तीन पक्ष सत्तेत आहेत.
तसं तुम्ही काय विचार केलाय का?
नाही, विचार थोडा चालू आहे, काही चर्चाही चालू आहे. सत्तेत जे ते तीन पक्ष आहेत त्यापैकी कोणाकडे एकाकडे तरी आपल्याला संधी मिळेल असं वाटतं आणि त्यांच्याकडे जावं अशी इच्छा आहे.
हे साधारण कधीपर्यंत पक्षात प्रवेश होईल?
पक्षप्रवेश वगैरे मी आता लगेच सांगू शकत नाही, काही काळ जाईल, कदाचित 15 दिवस जातील, महिना जातील, कारण आता राज्यामध्ये महापालिका निवडणूक आहेत, चालू आहेत, सगळीकडं व्यस्त आहेत. पुढं लगेच पंचायत समिती जिल्हा परिषद लागणार आहे. जर कुठच्या पक्षाला मला वाटत असेल की बाबा liyakat Shahना आपल्यात घेऊन आपला फायदा होणार आहे भविष्यात किंवा त्यांच्यामुळे आपला पक्षही वाढणार आहे आणि त्यांनी संधी दिली तर त्या पक्षात जाण्याची माझी मानसिक तयारी आहे.
आता नगरपालिकेमध्ये कॉप संदर्भात सुद्धा वेगळ्या चर्चा सुरू आहे, तर त्याच्यावर डोळा ठेवून तुम्ही हा पक्षप्रवेश करणार आहात का?
ना असं मुळात काय नाही, कॉप वगैरे हे चर्चेत ना असं काही आता मी सांगू शकत नाही.
त्याच्यासाठी तुम्ही काही इच्छुक वगैरे काय आहात का?
पण कसं माहिती आहे का, शेवटी पक्ष जो निर्णय देईल,
नगरपालिकेत काम करण्याची तुमची इच्छा आहे?
हा शहरात काम करण्याची माझी इच्छा आहे. म्हणजे कुठच्याही पदावर असू दे किंवा नगरसेवक असू दे किंवा कुठचंही, जी काय पक्ष कोणताही आपल्याला स्वीकारेल आणि घेईल आणि जी जबाबदारी देईल त्यांचं काम आपण करायचं आहे. कारण आपल्याला जनतेमध्ये लोकांची कामं आणि आपल्याला जो शहराबद्दल जे आपुलकी आहे, प्रेम आहे की शहराचा विकास व्हावा, शहरातील प्रश्न सुटावेत, यासाठी आपण प्रयत्न करणार.
उपनगराध्यक्ष म्हणून तुम्ही बऱ्यापैकी काम केलेलं आहे, तर आता नवीन बॉडीला कोणती कामं सुचवावीशी वाटतात आणि शहराच्या समस्या तुम्हाला काय वाटतात?
नाही, शहरातल्या मेन म्हणजे रस्ते रुंदीकरण हे मोठी समस्या आहे की शहराला भविष्यात जर मोठ्या म्हणजे आता राज्य लेवलला आपलं प्रसिद्ध करायचं असेल तर रस्ते मोठे केले पाहिजे. आता आपली नळपाणी योजना आहे ही व्यवस्थितपणे काम पूर्ण करून घेतलं पाहिजे. तसंच पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत आणि ते प्रयत्न करण्याचा मीही असेन, माझं सहकार्य लागेल तिथे मी त्यांना सहकार्य करायची तयारी आहे. अशा पद्धतीने पर्यटन रस्ते, मुळात एक बाजारपेठचं गटार आहे, हा फार मोठा गंभीर प्रश्न आहे, तोही सुटला पाहिजे. कारण जे आपल्याला ना शक्य आहे की भुयारी गटारे चिपळूणमध्ये शक्य होणार नाही, जो सर्वे झाला त्यापर्यंत, पण आपल्याला पुण्यासारखी पॅकबंद गटारे, उंच गटारे असतात, वरती बंदिस्त गटारे, हे शक्य आहे, जेणेकरून काही ठिकाणी आपल्याला फुटपाथ निर्माण करता येईल, हॉकर झोन बनवता येईल, की जेणेकरून रोजगार पण वाढेल, इथल्या तरुणांना आणि संधी पण मिळेल.
बंदिस्त गटार.
अशा पद्धतीने योजना करणं फार गरजेचं आहे.
धन्यवाद लियाकतभाई. लियाकतभाईंनी आजच्या मुलाखतीमध्ये एक गोष्ट स्पष्टपणे सांगितली आहे की मी जर पैसे घेतले असेल तर त्याने शिवाजी चौकात चिंचनाक्यात येऊन जाहीरपणे सांगावं, त्याला माझं सुद्धा समोरासमोर उत्तर असेल. आणि दुसरी गोष्ट त्यांनी, दुसरा मुद्दा त्यांनी असं क्लिअर केलेला आहे की सत्ताधारी पक्षामध्ये मी येणाऱ्या काळामध्ये प्रवेश करीन. कॅमेरामन अक्षय भागडेसह सुनील साळवी, SagarWave, Chiplun.